प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंत्रिमंडळ विस्तारात Satara जिल्ह्याला झुकतं माप या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नुकताच devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये Satara जिल्ह्यामधून 4 मंत्र्यांना आणि तेही कॅबिनेट मंत्र्यांना संधी देण्यात आलेली आहे. अर्थातच महाराष्ट्रामध्ये जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक मंत्रिपदे ही Satara जिल्ह्याच्या वाट्याला आलेली आहेत. म्हणजे एक प्रकारे महायुतीचं आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाचं Satara जिल्ह्याच्या राजकारणावरती विशेष लक्ष असल्याचं दिसत आहे. भारतीय जनता पक्षाकडून छत्रपती shivendraraje bhosale, त्याचबरोबर मानखटावचे आमदार jaykumar gore यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. तर eknath shinde यांच्या शिवसेनेकडून shambhuraje desai यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. तर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून makrand patil यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. अर्थातच Satara जिल्ह्याला 4 कॅबिनेट मंत्रिपदे मिळण्यापाठीमागं कोणती कारणे आहेत आणि त्या कारणांचा सविस्तर असा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भारतीय जनता पक्षाकडून छत्रपती shivendraraje bhosale यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. अर्थातच shivendraraje bhosale यांना मंत्रिपद देण्यापाठीमागं भारतीय जनता पक्षाची मोठी चतुर अशी राजकीय खेळी आहे आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष Satara जिल्ह्याच्या राजकारणावरती आपलं वर्चस्व चांगल्या पद्धतीनं वाढवू पाहत आहे. छत्रपती shivendraraje bhosale हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहेत. त्याचबरोबर छत्रपती udayanraje bhosale, त्याचबरोबर छत्रपती shivendraraje bhosale या जोडीने Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार आणि eknath shinde यांच्या शिवसेनेचा 1 आमदार असे 4 आमदार Satara जिल्ह्यामध्ये या जोडीने निवडून आणलेले आहेत.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून mahesh shinde यांना निवडून आणण्यामध्ये छत्रपती udayanraje bhosale आणि छत्रपती shivendraraje bhosale या जोडीची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. त्याचबरोबर कराड उत्तरमधून manoj ghorpade, कराड दक्षिणमधून डॉक्टर अतुल भोसले आणि स्वतः सातारा जावली मतदारसंघामधून shivendraraje bhosale हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळं Satara जिल्ह्यामध्ये छत्रपती udayanraje bhosale असतील, त्याचबरोबर छत्रपती shivendraraje bhosale असतील, यांना मानणारे 4 आमदार आणि एक खासदार आणि म्हणजेच स्वतः छत्रपती udayanraje bhosale हे सातारा लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. म्हणजे एक प्रकारे Satara जिल्ह्याच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व यामुळं वाढलेलं आहे. Satara जिल्हा हा sharad pawar यांच्या विचारांचा जिल्हा, sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पाळंमुळं खोलवरती रुजलेली आहेत आणि येथे संघटन ही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन ही मजबूत आहे. त्याचबरोबर इथल्या सहकारी संस्थांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मोठं वर्चस्व आहे. त्यामुळं जर Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व वाढवायचं असेल, Satara जिल्ह्यातील जिल्हा सहकारी बँक असो, इतर सहकारी संस्था असोत, त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळवायचं असेल तर छत्रपती shivendraraje bhosale यांच्यासारखा मातब्बर नेता हा मंत्रिपदी असणं ही भारतीय जनता पक्षाची मोठी गरज आहे. त्याचबरोबर devendra fadnavis हे मराठा आरक्षण विरोधी आहेत, यामुळं जी एक इमेज devendra fadnavis यांची तयार झालेली होती ती इमेज कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न या निमित्तानं होताना दिसतोय. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज म्हणजे छत्रपती udayanraje bhosale असतील, त्याचबरोबर छत्रपती shivendraraje bhosale असतील, हे मराठा चेहरे म्हणून ओळखले जातात. या चेहऱ्यांनाच एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये महत्त्वाचं स्थान देऊन भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्ष आणि devendra fadnavis हे मराठा आरक्षण विरोधी किंवा मराठा विरोधी नाहीत ही ओळख पुसण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला असल्याचं आपण म्हणू शकतो.
भारतीय जनता पक्षाने Satara जिल्ह्यामधून दुसऱ्या आमदाराला मंत्रिपद दिलेलं आहे, त्या आमदारांचं नाव आहे jaykumar gore. jaykumar gore यांच्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाने कार्यकर्त्यांशी सतत संपर्क साधणाऱ्या नेत्याला मंत्रिपद दिलेलं आहे. जो नेता कार्यकर्त्यांशी सहजरित्या संपर्क साधू शकतो, जो सहजरित्या जनतेला उपलब्ध असू शकतो आणि जो पक्षाचा विचार, पक्षाचा कृती कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये राबवू शकतो, अशा नेत्याला jaykumar gore यांच्या रूपात devendra fadnavis यांनी खरं तर एक प्रकारे मंत्रिपद दिलेले आहे. jaykumar gore हे माण खटाव विधानसभा मतदारसंघामधून सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. jaykumar gore यांना मंत्रिपद देण्यापाठीमागं आणखी एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे jaykumar gore यांचा माण खटाव हा विधानसभा मतदारसंघ हा लोकसभेला माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे खासदार आहेत आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 4 तालुके हे सोलापूर जिल्ह्यामधील आहेत. jaykumar gore यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळू शकतं अशा पद्धतीच्या चर्चा सध्या होताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे मोहिते पाटील यांना भिडण्याची, मोहिते पाटील यांच्याशी थेट संघर्ष करण्याची ताकद ही jaykumar gore यांच्याकडे आहे आणि ते वेळोवेळी दिसून आलेले आहे. म्हणजेच लोकसभा निवडणुकीत ते पाहायला मिळालेलं आहे. कारण मोहिते पाटील कुटुंबाचा विरोध असतानाही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी माढा लोकसभा मतदारसंघामधून मिळावी यासाठी jaykumar gore यांनी मोठे प्रयत्न केले आणि jaykumar gore यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षाने आणि एकंदरीत devendra fadnavis यांनी माढा लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली. म्हणजे त्याचबरोबर sharad pawar यांच्याशीही किंवा sharad pawar यांच्यावरती सुद्धा jaykumar gore यांनी वेळोवेळी टीका केलेली आहे. म्हणजेच मोहिते पाटील असतील किंवा sharad pawar असतील यांचे प्रखर राजकीय विरोधक म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि Satara जिल्ह्यामध्ये jaykumar gore यांच्या रूपात एक प्रबळ आपला माणूस हा मंत्रिपदावरती असावा, जेणेकरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजे sharad pawar यांच्या पक्षाचं जे काही राजकारण आहे किंवा जे प्रभाव क्षेत्र आहे त्याच्यावरती चांगल्या पद्धतीनं किंवा त्याला काउंटर करता येईल या निमित्तानं jaykumar gore यांना मंत्रिपद दिलं असावं असं चित्र दिसून येतंय. त्याचबरोबर eknath shinde यांनी त्यांच्या शिवसेनेकडून shambhuraje desai यांना मंत्रिपद दिलेलं आहे. Satara जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे 2 आमदार निवडून आलेले आहेत. पाटण विधानसभा मतदारसंघामधून shambhuraje desai आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून mahesh shinde. eknath shinde यांचं मूळ गाव हे Satara जिल्ह्यामध्ये येतं, त्यामुळं Satara जिल्ह्यामध्ये आणि एकंदरीत पश्चिम महाराष्ट्राचा विचार करता या जिल्ह्यामध्ये आपला एक विश्वासू सहकारी हा कॅबिनेट मंत्रिपदावरती असावा आणि एकंदरीत Satara जिल्ह्यामध्ये सुद्धा म्हणजे आपल्या होम ग्राउंडवरती काही प्रमाणात का होईना आपल्या पक्षाचं वर्चस्व राहावं या उद्देशानं shambhuraje desai यांना eknath shinde यांनी मंत्रिपद दिलं असावं. त्यानंतर ना ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून makrand patil यांना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. makrand patil हे सलग चौथ्यांदा वाई खंडाळा या विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आहेत. makrand patil यांच्या रूपात एक प्रकारे एक कार्यक्षम आमदार हा ajit pawar यांना मिळालेला आहे. एकेकाळी Satara जिल्ह्यावरती म्हणजे Satara जिल्ह्यातील सहकारी संस्था असोत, यामध्ये जिल्हा सहकारी बँक असो किंवा इतर सहकारी साखर कारखाने असोत किंवा इतर सहकारी संस्था असोत किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, यामध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगरपालिका असो, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. परंतु 2014 नंतर हळूहळू Satara जिल्ह्यावरती भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व वाढू लागलं. परंतु या महायुतीच्या सरकारमध्ये makrand patil यांना मंत्रिपद देण्यापाठीमागं ajit pawar यांचीही एक चतुर खेळी आहे. सध्या नितीन पाटील हे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर makrand patil हे वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर या 3 तालुक्याचा मिळून जो विधानसभा मतदारसंघ तयार होतोय त्याचे प्रतिनिधित्व करत आहेत. म्हणजे मोठ्या भागाचे प्रतिनिधित्व हे makrand patil यांच्याकडे आहे. आणि एकंदरीत जवळजवळ 2 ते 3 सहकारी साखर कारखान्यावरती makrand patil यांचं वर्चस्व आहे. किमान म्हणजेच भारतीय जनता पक्षाचं वाढतं वर्चस्व कुठेतरी रोखावं या खेळीने, याला म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या राजकीय वर्चस्वाला काउंटर म्हणून makrand patil यांच्या रूपात एक मंत्रिपद Satara जिल्ह्यामध्ये खरं तर देण्यात आलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे Satara जिल्ह्यामध्ये मंत्रिपद देताना ajit pawar असतील, devendra fadnavis असतील किंवा eknath shinde असतील यांनी Satara जिल्ह्याला तर झुकतं माप दिलेलंच आहे, परंतु त्या पाठीमागं प्रत्येक नेत्यांची स्वतःची अशी काही गणिते आहेत, प्रत्येक पक्षाची स्वतःची काही समीकरणे आहेत आणि त्या समीकरणांचा विचार करूनच Satara जिल्ह्याला मंत्रिमंडळ विस्तारामध्ये झुकतं माप देण्यात आलेलं आहे. म्हणजेच 4 मंत्रिपद आणि तीही कॅबिनेट दर्जाची मंत्रिपद देण्यात आलेली आहे. Satara जिल्ह्यामध्ये जरी महायुतीचं वर्चस्व 2024च्या विधानसभा निवडणुकीत दिसून आलेलं असलं तरी सुद्धा Satara जिल्ह्यामधील sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकंदरीत वर्चस्वाला जरी भारतीय जनता पक्षाने शह दिला असला तरी सुद्धा अजूनही Satara जिल्ह्यामध्ये sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर Satara जिल्ह्यामध्ये sharad pawar यांना मानणारे नेते ही मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळं sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणत्याही क्षणी किंवा कोणत्याही निवडणुकीत उचल खाऊ शकतो. त्यामुळं सावधगिरी बाळगून भारतीय जनता पक्षाने किंवा महायुतीने सावधगिरी म्हणून भविष्याचा विचार करून Satara जिल्ह्यामध्ये खरं तर एक प्रकारे मंत्रिपद दिलेली आहेत. अर्थातच या मंत्रिपदांच्या माध्यमातून Satara जिल्ह्यावरती खरंच महायुतीचं वर्चस्व राहणार, अबाधित राहणार की महायुतीमध्ये अंतर्गत कुरघोड्यांचं राजकारण सुरू होणार हे भविष्यात पाहायला मिळेलच. परंतु लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समिती या निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुका महत्वाच्या आहेत. त्या निवडणुका Satara जिल्ह्यामध्ये महायुती एकत्रित लढणार की महायुतीचे पक्ष स्वतंत्ररित्या निवडणूक लढणार हे पाहणं देखील महत्वाचं आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि Satara जिल्ह्यातील सहकारी संस्थांचं जाळं यावरती आपला प्रभाव वर्चस्व असावं याच उद्देशानं, म्हणजेच राहावं भविष्यात देखील याच उद्देशानं खरं तर भारतीय जनता पक्ष असो, ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, eknath shinde यांची शिवसेना असो, यांनी त्यामुळेच खरं तर Satara जिल्ह्यावरती विशेष असं लक्ष दिलेलं आहे आणि त्यामुळेच मंत्रिपदाचा एक मंत्रिपदे चांगल्या पद्धतीनं Satara जिल्ह्यामध्ये दिलेली आहेत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.